नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शनीचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज चौथा भाग आणि आजच्या भागामध्ये आपण कर्क राशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराज आपली कुंभ राशी सोडून मीन राशीमध्ये प्रवेश करते झालेले आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य हे तब्बल अडीच वर्षांकरिता असणार आहे. एका राशीमध्ये इतक्या दीर्घकाल वास्तव्य करणारा शनी हा एकमात्र ग्रह आहे, कारण या शनीची चाल अत्यंत धीमी म्हणजे मंद आहे. शनीला ज्योतिषशास्त्रामध्ये न्यायाधीशाची संज्ञा प्राप्त आहे. असा हा शनी आपल्या कर्मांचा फलदाता आहे. तसेच हा अनुशासन प्रिय ग्रह असले असलेला ग्रह आहे आणि म्हणूनच सर्व जातक शनीला घाबरून असतात आणि म्हणूनच शनीचे होणारे राशी परिवर्तन हे मानवी जीवनामध्ये फार महत्त्वाचे असते आणि त्याचबरोबर एकूणच सृष्टीवर शनीचा प्रभाव हा जबरदस्त असतो आणि म्हणूनच शनीचे राशी परिवर्तन ज्योतिषशास्त्रामध्ये महत्त्वाचे मानलेले आहे. आज आपण कर्क राशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. कर्क राशीच्या जातकांचा स्वभाव पाहता कर्क राशीचे जातक हे अत्यंत भावनाप्रधान असतात. त्याचबरोबर सहृदयता, दयाळूपणा हा त्यांच्या ठाई वसलेला असतो. त्याचबरोबर असे जातक सर्वांची काळजी करणारे असतात. यांची ही भावनाप्रधानता कधी कधी त्यांना जाचक ठरू शकते. अशा ह्या कर्क राशीसाठी शनीचे हे भ्रमण कसे असणार आहे याची आज आपण थोडक्यात चर्चा पाहणार आहोत. कर्क राशीच्या जातकांसाठी शनी हा ग्रह सप्तमेश आणि अष्टमेश असतो आणि सध्या तो गोचरीने भाग्यभावातून अर्थात नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि अशा शनीची दृष्टी ही कर्क राशीच्या जातकांसाठी त्यांच्या लाभभावावर, त्याचबरोबर तृतीय भावावर म्हणजे पराक्रम भावावर आणि षष्ठ भावावर म्हणजे रोग, रिपू आणि ऋण या भावावर पडत आहे. शनी हा पापग्रह आहे आणि शनीची दृष्टी ही विच्छेदात्मक मानलेली आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी शनी जेव्हा गोचरीने मीनमध्ये प्रवेश करणार त्याच वेळेस कर्क राशीच्या जातकांची ढय्येपासून मुक्तता होणार आहे. एकंदरीत सकारात्मकता कर्क राशीच्या जातकांना येण्याचा अनुभव हा दिसत आहे. कर्क राशीच्या जातकांना त्यांना त्यांच्या भाग्याची जोड या काळामध्ये मिळताना दिसत आहे, परंतु त्यासाठी मेहनत सुद्धा त्यांना घ्यावी लागणार आहे.
आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड त्यांच्यासाठी चांगला असणार आहे. आणि व्यापाऱ्यांचा विचार करता व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड त्यांच्यासाठी नवनवीन संधी घेत घेऊन येताना दिसत आहे. परंतु गुंतवणूक ही त्यांनी विचारपूर्वक करणे हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे, कारण या सुधारणा हळूहळू होणार आहेत. कारण आत्ताच ढय्येपासून कर्क राशीच्या जातकांची मुक्तता झाली आहे, त्यामुळे सकारात्मक परिवर्तन होण्यासाठी काही कालखंड हा जावा लागतो. कर्क राशीच्या जातकांसाठी या काळामध्ये प्रवासाचे योग देखील येऊ शकतात आणि कर्क राशीच्या जातकांना लाभयोगाचे सुद्धा संकेत हा शनी देत आहे. नोकरीमध्ये पदोन्नतीचे संकेत सुद्धा हा शनी तुम्हाला देत आहे आणि नोकरीमध्ये हवे असलेले परिवर्तन किंवा नवीन संधी या तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहेत. व्यापारी वर्गासाठी विशेषतः भागीदारीमध्ये जे जातक काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. आणि सरकारी नोकरीसाठी मध्ये जे जातक प्रयत्नशील आहे अशांच्यासाठी सुद्धा हा शनी सकारात्मकदृष्ट्या चांगला आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड एकंदरीत चांगला आहे. उच्च शिक्षण घेणारे तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे आणि त्याचबरोबर उच्च शिक्षण घेणारे अशा तीनही प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी हा शनी तुम्हाला अनुकूलता घेऊन येताना दिसत आहे. आणि जे रिसर्च क्षेत्रात म्हणजे संशोधन क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. परिवाराचा विचार करता हा शनी परिवारामध्ये मतभेद घडवून आणू शकतो आणि मुख्यत्वे तुमचे तुमच्या वडिलांशी मतभेद होण्याची शक्यता हा शनी देत आहे आणि त्यासाठी घरातील वातावरण बिघडणार नाही याची दक्षता घेणे हेही तुमचे कर्तव्य असणार आहे. मोठ्या भावंडांशी काही मतभेद होण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे आणि या कालखंडात तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. भावंडांशी सलोख्याने वागल्यास हा कालखंड तुमच्यासाठी सकारात्मकता घेऊन येऊ शकतो. दाम्पत्य जीवनाचा विचार करता कर्क राशीच्या जातकांचे दाम्पत्य जीवन हे ठीकठाक असलेले दिसून येत आहे, कारण कर्क राशीच्या जातकांसाठी शनी हा सप्तमेश आहे आणि तो भाग्यभावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून भाग्योदयाच्या संधी उपलब्ध होताना दिसून येत आहे. प्रेमीजनांचा विचार करता त्यांच्या नात्यांमध्ये गैरसमज होणार नाही याची काळजी घेणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि ज्या प्रेमीजनांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. आणि कर्क राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता कर्क राशीच्या जातकांनी या कालखंडात आपले जीवनमान संतुलित ठेवणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे आणि आपले मानसिक आरोग्य जपणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि त्यासाठी तुम्ही प्राणायाम, ध्यानधारणा यांचा आधार घेतल्यास तुम्हाला तो नक्कीच हितावह ठरणार आहे.
जे जातक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उन्नती करू इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत शुभ समजला जात आहे. या कालखंडात त्यांना त्यांच्या गुरुची प्राप्तीसुद्धा होताना दिसत आहे. तुमच्या हातून या कालखंडात धार्मिक कृत्य होताना सुद्धा दिसून येत आहे आणि ज्यांना आध्यात्मिक उन्नतीची आवड आहे अशांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. जे कर्क राशीचे जातक जुनाट व्याधीशी झुंज देत आहेत त्यांची झुंज या कालखंडात समाप्त होताना दिसत आहे. म्हणजे जुन्या व्याधींपासून त्यांना मुक्तता मिळणार आहे. ज्यांना परदेशी जाण्याची इच्छा आहे त्यांचे मनोरथ सुद्धा हा शनी पूर्ण करताना दिसत आहे. तुमचे विरोधक तुमच्या आत्मविश्वासामुळे नरमलेले दिसून येतील, कारण शनीची दृष्टी ही षष्ठ भावावर आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. त्यामुळे तुमचे शत्रू हे नरमताना दिसून येतील. परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही कागदपत्रावर सही करण्यापूर्वी कर्क राशीच्या जातकांनी विचार करणे फार महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर तुमची जी काही जुनी अडकलेली कामे आहेत ती या कालखंडात मार्गी लागताना दिसत आहेत. पूर्वी घेतलेल्या कर्जातून सुद्धा मुक्तता होण्याचे संकेत हा शनी तुमच्यासाठी देत आहे, परंतु त्यासाठी मेहनतीची आवश्यकता आहे, कारण शनीची दृष्टी ही तृतीय भावावर पडते. हा भाव पराक्रमाचा म्हणजेच मेहनतीचा भाव आहे. कर्क राशीच्या जातकांनी शनीचे हे गोचरीचे भ्रमण लाभप्रद सिद्ध होण्यासाठी या कालखंडात त्यांनी शनीची आराधना करणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यासाठी मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा स्तोत्राचे नित्य पठण करावे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची सेवा करावी आणि त्याचबरोबर गरजूंना सुद्धा मदत करावी. त्यायोगे शनीचे हे राशी परिवर्तन तुम्हाला सहाय्यकारी ठरण्यास फार मोठी मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण पुढील राशींची चर्चा करणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.